महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
दिग्रस लायगव्हाण गावातील शेकडो महिलांचा गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन देऊन संताप व्यक्त. सांस्कृतिक सभागृहाला परवानगीशिवाय लावला लॉक. दिग्रस तालुक्यातील मांडवा गट ग्रामपंचायत अंतर्गत लायगव्हाण गावात ग्रामाधिकारी यांनी कोणतीही ग्रामसभेची परवानगी न घेता सांस्कृतिक सभागृहाला लॉक लावल्याने गावकऱ्यांमध्ये प्रचंड संताप व्यक्त होत आहे. या निर्णयाचा निषेध म्हणून गावातील शेकडो महिला आणि नागरिकांनी एकत्र येत गटविकास अधिकारी रमेश खारोडे यांना निवेदन देऊन आपला रोष नोंदविला. ग्रामपंचायत मांडवा अंतर्गत असलेल्या लायगव्हाण गावातील सांस्कृतिक सभागृह हे गावकऱ्यांसाठी विविध सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक कार्यक्रमासाठी महत्त्वाचे ठिकाण आहे. मात्र ग्रामाधिकारी यांनी ग्रामसभेची मंजुरी न घेता सभागृहाला कुलूप लावल्याने ग्रामस्थांना कार्यक्रम आयोजित करण्यास अडचणी येऊ लागल्या आहेत. ग्रामस्थांचे म्हणणे आहे की मांडवा येथील एका व्यक्तीच्या म्हणण्यानुसार सभागृहाची चावी ग्रामाधिकारी जवळ ठेवण्यात आली आहे. त्यामुळे आमच्या गावातील लोकांना स्वतःच्या हक्काच्या सभागृहात प्रवेश मिळत नाही. ही अन्यायकारक बाब तात्काळ थांबवावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. महिलांनी सांगितले की जर ग्रामपंचायतीने सभागृह गावकऱ्यांसाठी नेहमी खुले ठेवण्याचा निर्णय घेतला नाही तर ते सर्वजण ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसतील. गटविकास अधिकारी रमेश खारोडे यांनी निवेदन स्वीकारले असून संबंधित प्रकरणाची चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात येईल असे आश्वासन दिले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी अशोक जाधव, दिग्रस.
की जसं आमच्या हॉलला कुलूप लावलं, एक तर ते कुलूप खोलून द्यावं किंवा मग ग्रामपंचायतच्या अंडरमध्ये जेवढी काही सभागृह असतील, जेवढे काही हॉल असतील त्या संपूर्ण हॉलला कुलूप लावण्यात यावं.
हो, बारात बारात
तक्रार कोणी केली?
तक्रार
ज्या वेळेस ते कुलूप लावायला आले, जे कोणी अधिकारी आले असतील त्यांनी ते काही तुम्हाला पत्र दाखवलं का? आदेश आहे, सरांचा आदेश आहे असं काही सांगितलं का?
माहिती आम्हाला कोणतीही माहिती न देता, गावात कोणतीही कुठंच पूर्वसूचना नसताना त्या ठिकाणी तक्रारकर्त्याचे नाव ग्रामपंचायतीला तक्रार केलेली आहे गौतम विठ्ठल दौंड यांनी.
कोणती कोणती पूर्वसूचना नाही दिली. तक्रारकर्त्याचे नाव?
तर आमचा या गावात कोणीच ब्राह्मण नाही, सर्व जातीचे समाज या ठिकाणी आहेत.
हम्म.
लढू नका मामा, तुमच्या पाठीमाग भक्कम आहे, टेन्शन घेऊ नका.
हम्म.
बोला बोला बोला.
मग लढायचं नाही,
आणि आमची विनंती आहे की आम्हाला न्याय पाहिजे फक्त.
काही लढायचं नाही,
बरं, तुम्ही एक तुमच्या गावातले सुशिक्षित आहे, ते ग्रामसभा कधीच होत नाही का तुमच्या गावात?
नाही,
कवाच नाही.
केव्हापासून होत?
कारण हे जर नाही झालं तर आम्ही पुढं म्हणजे अमर उपोषणालाही बसू शकतो. आमची सगळीच तयारी आहे.
फक्त एकच मागणी आहे तुमची सध्या, ते हॉल खोलून द्यावं, बस एवढंच आहे ना?
खोलून द्यावा, सगळ्याला समान न्याय द्यावा. हा व्यक्ती गावात नसून या व्यक्तीला एवढा त्रास कशाचा बुवा, हे त्याची माहिती शासनानं घ्यावी. आणि सर्वच प्रकारचा हे जे अन्याय होत आहे गावात, हे आम्हाला समूळ ह्याचं नष्ट करायचं आहे.
गेल्या पाच वर्षात किती झाल्या ग्रामसभा?
ते काही सांगता येत नाही सर, मी काही त्या विषयात जात नसतो.
नाही, मंदिरामध्ये तुमचं गाव आहे स्वतंत्र.
ग्रामसभा माहिती
आम्हाला खूप त्रास आहे बाहेर
हम्म. काय त्रास देते तो?
त्रास म्हणजे आल्या परत
हॅलो सर, ती आला तिथून आला
एक
त्रास देते.
की हा ड्युटीहून
एक बोला, एक एक का हा
आल्या
बोल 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 ड्युटीहून आला ती ड्युटीहून येते सर इथं ड्युटीहून आला की ते
बोला बोला. हम्म.
इकडे साहेबाकडून
संपूर्ण झाल्याची कंप्लीट करते तो.
हा
आता ते भुवन आहे आमचं, ते मग काय अं, संस्कृत भुवन आहे, तिथं स्टॉला नाही काय नाही, सगळं पूर्ण साफसफाई आहे.
सभागृह. हा
पण ते काय म्हणते, आम्हाला टाला लावायचा, आम्हाला खाली करून पाहिजे. माझं म्हणणं कसं आहे, ग्रामपंचायत कसं आहे मांडवीची, मग पूर्ण झाले टाला लावायचा, इथंच टाला का लावला तुम्ही बुवा? असं ग्रामपंचायत आम- आमचं सांगणं आहे द्यायला.
ताला कोणी लावला?
ते ग्राम ग्रामसेवक न ग्रामपंचायत लोक आले तिथं.
ग्रामपंचायत.
कधी?
सरपंच काल आले ते चार वाजता.
या संदर्भात ठराव घेतला होता का?
नाही.
न- नाही
ग्रामसभा कधी झाली?
झालीच नाही, ग्रामसभाच झाली नाही.
किती वर्षापासून, किती महिन्यापासून?
माहीतच नाही, ग्रामसभा माहीतच नाही आमच्या मांडवीतली.
मग आता काय मागणी आहे तुमची? साहेबांना तुम्ही निवेदन दिलं, काय माग?
साहेबांना एवढी हाय माहिती आहे की बुवा आमचे ते टाला खोलून द्यायचा.
हा.
हा, नाही तर पूर्णच ते टाळे लावायची.
नाही तर मग सर्वच लावायचे.
जेवढे ग्रामपंचायत मध्ये आहे ना ते भवन आहेत ना, पूर्ण टाळा लावायचा. आमच्या लाव गावाचा टाला खोलून द्यायचा नाही.
दुसरं कोण आहे बोलणार? या.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.